फडणवीस सरकारच्या शंभर दिवसाच्या कामकाजाचा उद्या लेखाजोखा मांडला जाणार आहे. राज्याचे मंत्रालय सचिव, जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या सर्वोत्कृष्ट कामाबाबतचा हा निकाल असेल. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सन्मान होणार आहे. शासकीय अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देण्याचा फडणवीस सरकारचा प्रयत्न असेल. संपूर्ण महाराष्ट्राची उत्सुकता लागून राहिलेला हा निकाल आज आपण पाहणार आहोत. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कामाला प्रोत्साहन म्हणून फडणवीसांकडून हा प्रयत्न केला गेलाय. सरकारच्या शंभर दिवसांच्या कामाचा लेखाजोखा मांडला जाईल आणि यामध्ये जे सर्वोत्कृष्ट काम करणारे अधिकारी असतील त्यांना गौरवित सुद्धा केलं जाणार आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्याशी जोडले जातात, त्यांच्याशी आपण याबाबत बोलूया. सुशांत, आज या सगळ्या संदर्भातला निकाल समोर येतोय. शंभर दिवसांचा जे काही कामाचा आराखडा आहे तो मांडला जाऊ शकतो. काय नेमकं त्याचं नियोजन आहे, कसा प्रयत्न सरकारकडून प्रोत्साहित करण्यासाठी केला जाईल?
रिद्धी, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी एक शंभर दिवसाचा एक रोडमॅप तयार केला होता. त्यानुसार ते प्रत्येक विभागाची बैठक घेत होते, आढावा घेत होते. प्रत्येक अधिकाऱ्यांना एक वेगळं टार्गेट जे आहे ते देण्यात आलं होतं.
हम्म
आता आज खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र दिन आहे आणि त्या दिनानिमित्त खरा शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आज ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली अशा प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांचा खऱ्या अर्थाने आज सत्कार केला जाणार आहे.
जी हम्म
संध्याकाळी जे कोण प्रत्येक विभागातील पाच पाच अधिकारी आहेत त्यांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. ते पाच अधिकारी कोण हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र कुठेतरी एक कौतुकाची थाप जी आहे ती अधिकाऱ्यांच्या पाठीवर देण्याचा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा प्रयत्न आहे.
हम्म
कारण शंभर दिवसाचा एक रोडमॅप मुख्यमंत्र्यांनी तयार केला होता आणि या शंभर दिवसाच्या रोडमॅपमध्ये कोणत्या विभागानं जे टार्गेट दिलं होतं ते पूर्ण केलं, त्याची कामगिरी आता आपण जर बघितलं असेल तर त्याचा लेखाजोखा आता घेतला गेलेला आहे. कोण अधिकारी आहेत ते पाच ज्यांचा सत्कार केला जाणार आहे हे बघावं लागेल, कारण या संध्याकाळी खऱ्या अर्थाने या नावांची घोषणा होणार आहे. यामध्ये आपण जर बघितलं असेल तर पोलीस विभाग असेल, इतर विभाग असतील, प्रत्येक विभागातील पाच अधिकाऱ्यांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. कारण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर फडणवीसांनी आधीच सांगितलं होतं एक स्वच्छ कारभार आपल्याला प्रशासनात करायचा आहे, स्वच्छ कारभारासोबतच गतिशील कारभार देखील आपल्याला हवा आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच त्यांनी शंभर दिवसाचं टार्गेट ठरवलं होतं.
हम्म हम्म
बऱ्याच विभागांनी शंभर दिवसाचं त्यांना जे जे काम दिलं होतं, जे जे टार्गेट दिलं होतं ते पूर्ण केलेलं आहे.
जी
आता या विभागातील त्या अधिकाऱ्यांचा सत्कार देखील केला जाणार आहे. रिधी.
अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.